आंदळकरांनी आपल्या जीवनाची वाटचाल केलेली आहे. अशा कुस्तीगिराचा मला वाटते आपण यापूर्वीच सन्मान करायला पाहिजे होता. अनेकांनी आम्हाला सुचवलेलं होतं ते. आणि यावर्षी अत्यंत जीवघेण्या अशा आजारातून ते उठलेले आहेत, हे आपलं सुदैव आहे. त्यांना दीर्घायुष्य आपण चिंतूया. आणि हा आमचा जो पुरस्कार आहे, या पुरस्कारानं मला असं वाटतं की शाहू पुरस्काराची उंची आणखी वाढलेली आहे.
यावर्षीचा 2014चा राजर्षी शाहू पुरस्कार 26 तारखेला राजर्षी शाहू जयंतीनिमित्त प्रदान करण्यात येत आहे. यावर्षीचा पुरस्कार प्रसिद्ध पैलवान हिंदकेसरी श्री गणपतराव आंदळकर यांना देण्यात येत आहे. दिनांक 26 जून रोजी शाहू जयंतीनिमित्त हा पुरस्कार संध्याकाळी 6 वाजता शाहू सभागृहामध्ये देण्यात येईल. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद पालकमंत्री भूषवणार आहेत आणि पुरस्कार छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते प्रदान करण्यात येईल. या पुरस्काराचं स्वरूप 1 लाख रुपये रक्कम रोख आणि स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात येईल.